आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला गुरु असणे खूप महत्त्वाचे आहे आणि आपले स्वामी ब्रह्मांडाचे ब्रह्मांड नायक हे श्री स्वामी समर्थ हे आपले गुरु आहेत. आपल्या आयुष्यामध्ये गुरूंची साथ ही खूप महत्त्वाची आहे आणि जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये गुरूंची साथ, स्वामींसारख्या गुरूंची साथ लाभते त्यावेळेला आपल्या आयुष्यातील अशक्य गोष्टीसुद्धा स्वामी सेवेमुळे शक्य होतात. सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं प्रिया लाईफ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. श्री गुरुचरित्र ग्रंथ हा ग्रंथ इतका पवित्र आहे की ह्या ग्रंथाचा जो पण भक्त आपल्या घरामध्ये पारायण करतो त्या भक्ताच्या सर्व मनोकामना हे स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतात. तर तुम्हाला एक सांगते की आपल्या बघा, जेव्हा आपलं गुरुबळ प्रबळ असतं, म्हणजे जेव्हा आपल्या गुरूंची कृपा असते, कृपादृष्टी असते, त्यावेळेला आपल्या आयुष्यातील अशक्य गोष्टीसुद्धा स्वामींमुळे शक्य होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाचं ज्या व्यक्तींना पारायण करणं शक्य होत नाही त्या व्यक्तीने गुरुचरित्रातले हे दोन जे अगदी प्रभावशाली अध्ययन आहेत ते दोन अध्ययन आपल्या घरामध्ये आपल्याला दर गुरुवारी न चुकता पठण करायचं आहे. तर हे दोन अध्ययन कोणते आणि हे अध्ययनचे नियम काय आहेत किंवा हे अध्ययन आपल्याला का पठण करायचं, हे अध्ययन पठण केल्यानंतर आपल्या आयुष्यात कोणते बदल घडून येणार आहेत याविषयी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती मिळणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पूर्ण जे दोन अध्ययन, हे अध्ययन जरी तुम्ही न चुकता दर गुरुवारी आपण आपल्या घरामध्ये पठण केले तरी सुद्धा तुमच्या आयुष्यातील खूप अशा समस्या संकटाचे निवारण होईल. बघा, खूप वेळेला आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप असे प्रॉब्लेम असतात. काहींना नोकरी मिळत नाही, काहींना पैशाचं टेन्शन असतं, काहींना आर्थिक समस्या असतात, काहींच्या घरामध्ये एकमेकांचं पटत नाही, काहींच्या घरामध्ये सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टींवरून भांडण, चिडचिड असते, घरामध्ये एक नकारात्मक वातावरण पसरलेलं असते, घरामध्ये सु थोडंसुद्धा शांती थोडीसुद्धा असं वाटत नाही. किंवा ज्या व्यक्तींच्या आयुष्यामध्ये खूप अशा समस्या आहेत, एक संकट झालं की एक संकट निर्माण होतं, अनेक प्रकारच्या स समस्या निर्माण झालेल्या आहेत पण त्यातून त्यांना मार्गच दिसत नाही, त्यासुद्धा स्वामी भक्तांनी आपल्या घरामध्ये हे जे मी दोन अध्ययन तुम्हाला सांगणार आहे हे अध्ययन दर गुरुवारी नक्कीच पठण करा. स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच यातून मार्ग दाखवतील. किंवा ज्या व्यक्तींच्या बघा, काही व्यक्ती अशा आहेत की जे खूप दिवस झालं एखाद्या गोष्टीसाठी प्रयत्न करतात, त्यांची इच्छा पूर्ण होईना. तुम्ही जर एखादा व्यवसाय सुरू केला आणि त्या व्यवसायामध्ये सुद्धा तुम्हाला खूप असे प्रॉब्लेमांना सामोरं जावं लागते, तुम्हाला पाहिजे तसं उत्पन्न मिळत नाही, सतत तुम्हाला त्या व्यवसायामध्ये तोटाच होतो. किंवा आपल्याला जर एखादा आपण आपली जी अडलेली कामं आहेत बघा, अडलेली नडलेली जी कामं असतात, जी कामं मार्गीच लागत नाही, खूप प्रयत्न करता, खूप त्याच्यासाठी कष्ट करता, तरीसुद्धा तुमची कामं ती अडलेली नडलेली मार्गीच लागत नाही. पण जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये हे अध्ययन दोन पठण करणार तेव्हा तुमची अडलेली नडलेली कामंसुद्धा मार्गी लागतील.
श्री गुरुचरित्र ग्रंथातील हे जे दोन महत्त्वाचे अध्ययन आहे ना, हे अध्ययन हे मेर गुरुचरित्र ग्रंथाचा मेरुमणी मानला गेलेला आहे. हे अध्ययन खूप महत्त्वपूर्ण आहे आणि ज्या घरामध्ये ह्या दोन अध्यायांचं पठण हे दर गुरुवारी जो पण भक्त करतो त्या भक्ताच्या घरातील पूर्ण कुटुंब हे या सेवेमुळे संकटातून बाहेर पडतं. म्हणजेच त्या कुटुंबावर जेव्हा पण एखादी अडचण येते, जेव्हा पण एखादं संकट येतं, ते संकट जर त्या कुटुंबावर आलं असलं तरी सुद्धा स्वामी महाराज त्या संकटातून प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक कुटुंबातील व्यक्तींना त्या संकटातून बाहेर काढतात. त्यासाठी आपण आपल्या घरामध्ये दर गुरुवारी न चुकता हे मी जे आत्ता तुम्हाला अध्याय सांगणार आहे ते अध्याय नक्कीच पठण करा. ज्या कारणासाठी तुम्ही हे अध्ययन पठण करणार आहात ती कारणं मी तुम्हाला आत्ता सांगितली की या सर्व गोष्टींसाठी तुम्ही अध्ययन आपल्या घरामध्ये पठण करू शकता. तर आता तुम्हाला प्रथम सांगते की दर गुरुवारी आता श्री गुरुचरित्र ग्रंथाला नियम आणि अटी आहेत, त्यामुळं आपल्याला ह्या दोन अध्यायांना नियम आणि अटी आहेत का हे प्रथम तुम्हाला सांगते. तर बघा, आपल्याला हे अध्ययन दर गुरुवारी पठण करायचंय. तर तुम्ही जर संकल्प करून जर स्वामींची सेवा केली तर तुम्हाला संकल्पयुक्त जेव्हा आपण सेवा करतो त्यावेळेला आपल्याला मांसाहारी पूर्णपणे बंद करायचं. आणि संकल्पयुक्त सेवा आपण कधी करतो तर समजा जर आपण एक दिवसांची सेवा घेतली, अकरा दिवसांची सेवा घेतली, सात दिवसांची सेवा घेतली, असं जेव्हा आपण किंवा एखाद्या महिन्याची आपण सेवा घेतली एक पूर्ण महिन्याची, तर आपण संकल्प करतो. पण जे हे अध्ययन जे आहेत ना ते अध्ययन आपल्याला कालांतरापर्यंत म्हणजे जोपर्यंत आपल्याला ह्या सेवेचा अनुभव येत नाही तोपर्यंत आपल्याला दर गुरुवारी आपल्या घरामध्ये हे नियमितपणे पठण करायचे आहे. प्रत्येक स्वामी भक्तानं दर गुरुवारी न चुकता काय करायचं तर सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. आता गुरुवार म्हटल्यानंतर स्वामींचा वार आणि सर्वांचा आवडता वार, सर्व स्वामी भक्तांचा. त्या दिवशी तुम्ही जर जॉब करणाऱ्या महिला असतील तर तुम्हाला सकाळी लवकर उठायचं, थोडं लवकर उठा. मूर्ती असेल तर मूर्तीवर अभिषेक करायचा, मूर्ती नसेल फोटो असेल तर फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा. हे सर्व झाल्यानंतर स्वामींजवळ दिवा धूपारती लावायची आणि सकाळी थोडं लवकर उठा तुम्ही आणि चौदावा आणि अठरावा अध्याय लवकर उठून सकाळी घरामध्ये पठण करा. हा अध्याय, हे दोन्ही अध्याय हे खूप महत्त्वपूर्ण अध्यायन आहेत. जेव्हा तुम्ही ज्या दिवशी अध्यायाला सुरुवात करणार आहात त्या दिवशी स्वामींना तुम्ही तुमची समस्या सांगा त्या दिवशी आणि स्वामींना सांगा की मी दर गुरुवारी तुमचे हे दोन्ही अध्याय माझ्या घरामध्ये पठण करणार आहे. तुमची जी पण समस्या, जो पण प्रॉब्लेम असेल किंवा तुम्हाला जी पण अडचण असेल, तुमची कोणती जर कामं अडलेले नडलेले असतील याविषयी तुम्ही स्वामींना सांगा, स्वामींना प्रार्थना करा आणि तुम्ही ती सेवा तुमच्या घरामध्ये करू शकता. तर आता सगळ्यांकडे श्री गुरुचरित्र हा ग्रंथ असतो. आता चौदावा आणि अठरावा अध्याय, तर आपल्याला दर गुरुवारी तो ग्रंथ आपल्या देवघराच्या इथं ठेवून वाचन करायला करणं शक्य होत नाही काहीच्या घरामध्ये. तर तुम्हाला काय करायचं, तर तुम्हाला तसं जरी शक्य असेल तर तुम्ही तसं करू शकता. म्हणजे आपण दर गुरुवारी श्री गुरुचरित्र ग्रंथ काढायचा, ते दोन चौदावा आणि अठरा अध्याय पठण करायचा आणि आहे त्या जाग्यावर ठेवून द्यायचा आणि त्याच्यानंतर दुसऱ्या पुढच्या गुरुवारी सुद्धा आपण तसं करू शकतो. किंवा तसं करण्याऐवजी तुम्ही चौदावा आणि अठरावा अध्याय जो अध्याय आहेत ना, दोन अध्याय, या अध्यायांचं पुस्तक सुद्धा एक छोटीशी पुस्तकं सुद्धा एक धार्मिक ठिकाणी मिळून जाईल बघा, तिथून सुद्धा तुम्ही तुम्ही मागवून घेऊ शकता. आणि नुसता तुम्ही चौदावा आणि अठरावा अध्याय हा आपल्या देवघराजवळ बसून पठण, चौदावा आणि अध्याय अठरावा.
तर हे जे दोन अध्यायन हे आपल्याला अध्ययन सकाळी लवकर उठून पठण करायचे. तुम्ही जर जॉब करत असला तरी सुद्धा तुम्हाला थोडं गुरुवारीच आपल्याला फक्त पठण करायचे. त्यामुळे तुम्ही गुरुवारी स्वामी सेवेसाठी नक्कीच वेळ काढणार आणि स्वामी भक्त आहात म्हटल्यानंतर तुम्ही नक्कीच ही सेवा तुमच्या घरामध्ये नक्कीच करणार. सकाळी लवकर उठा, हे दोन अध्ययन पठण करा आणि त्याच्यानंतर तुमची जी कामं असतील ती करा. तर हे जे दोन अध्ययन खूप महत्त्वपूर्ण होते आणि ह्याविषयी तुम्हाला मी माहिती या व्हिडिओमध्ये गोष्टी आपल्याला अशक्य वाटतात त्यासुद्धा ह्या सेवेनं शक्य होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.